पोलादपूर तालुक्यात वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण वाढले. शनिवारी रात्री 2 तासाहून अधिक वेळ वीज पुरवठा खंडित, पोलादपूर मात्र अंधारात. पोलादपूर तालुक्यासह शहरात वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे पोलादपूरकर अक्षरशः हैराण झाले आहेत. शनिवारी रात्री 2 तासाहून अधिक काळ वीज पुरवठा खंडित झाल्याने पोलादपूरकरांना अंधारात राहावं लागलंय. मागील काही महिन्यांपासून दिवसा रात्री कोणत्याही वेळेत वीज पुरवठा खंडित होतोय. त्यामुळे नागरिकांची विद्युत उपकरणे देखील नादुरुस्त होत आहेत. त्यामुळे नागरिकांकडून आता संताप व्यक्त केला जातोय. तसेच पोलादपूर शहरासह तालुक्यात महावितरणचे अनेक पोल हे गंजलेले असून धोकादायक स्थितीमध्ये आहेत. नागरिकांकडून वारंवार तक्रार करून देखील यामध्ये कोणताही बदल देखील केला जात नाही. तसेच वीज पुरवठा खंडित होण्याचे सत्र हे पोलादपूर तालुक्यात कायम असून नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. Devendra Darekar, first news Marathi, Poladpur, Raigad.
आज आमच्या रानबाजेर या गावातील काल एक पोल गंजलेला पडला. ते मी अनेक वेळेला आम्ही तक्रार केली किंवा अर्जसुद्धा केले की आमचे पोल बदलण्यात यावे, पण अद्यापही आमच्या रानबाजेर गावामध्ये असे 3-4 असे पोल आहेत की ते अजिबात पूर्ण गंजलेले असून ते अजिबात त्यांची दुरुस्ती करता आली नाही. तसेच आमच्या आदिवासी वाडीमध्ये सुद्धा असे 2-3 पोल आहेत की लोकांच्या घरावर ते पोल पडू शकतात, पण इथले जे आपले जे इथले अधिकारी आहेत ते अधिकारी काही लक्ष देत नाही आहेत. आणि तुम्हाला बघायचं असेल हे पाचचा पोल आहे ते आपल्या ट्रान्सफॉर्मर मागच्या वेळेला चोरी झाली होती, त्याच्यावरती पोलीस केस झाली होती, परंतु अद्याप तिथं तो ट्रान्सफॉर्मर त्याच ठिकाणी आहे, तो अजून काय बदललेला नाही आहे. तर माझी विनंती आहे की लवकरात लवकर हे पोल बदली करून की आम्हाला चांगली सुविधा मिळावी.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात पोलादपूर शहरामध्ये वारंवार वीज खंडित होत आहे. वीज खंडित होत असताना अपडाऊन जी लाईट होत आहे त्याच्यामध्ये लोकांचे TV, fridge ह्यासारख्या मौल्यवान वस्तू नादुरुस्त होत आहेत. त्याचप्रमाणे रात्री आपण पाहिलं की गंजलेला पोल पडून बाजेरी येथील जवळजवळ 4 ते 5 तास लाईट खंडित राहिली. वीज वितरक महामंडळ याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन वीज पुरवठा खंडित होणार नाही याची दक्षता घेईल का? धन्यवाद.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या 1st News Marathi ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.